अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. आज अ, अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे ए एन एम आणि जी एन एम शासकीय महाविद्यालय प्रवेश. मित्रांनो, यावर्षीपासूनच प्रथमच अ, जे शासकीय ए एन एम आणि जी एन एम कॉलेज आहे त्यांचे जे प्रवेश आहे ते B S C nursing C E T किंवा ज्यांनी डी पी एन किंवा P H N C E T दिलेली आहे, जे मनोरुग्ण परिचारिका आणि सार्वजनिक आरोग्य परिचारिकेचे जे एंट्रन्स एक्झाम दिलेला आहे किंवा A N M G N M जे सी ई टी झाली होती, नर्सिंग सी ई टीचे दिली आहे, तेच मुलं शासकीय महाविद्यालयामध्ये ए एन एम आणि जी एन एम करू शकणार आहे मित्रांनो. आणि त्यांची प्रवेश प्रक्रिया काल पाच ऑगस्टपासून सुरू झाली असून ऑनलाईन दहा तारीख ही त्यांची शेवटची मुदत आहे मित्रांनो. या A N M G N एमचे जे ॲडमिशन प्रोसेस आहेत ह्या तुमच्या टोटली नर्सिंग सी ई टीच्या स्कोरच्या बेसवर होणार आहे, ज्याच्यामध्ये फक्त तुम्हाला बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांनाच यावर्षीपासून एन जी एन एम करता येणार आहे. आणि तुमच्या बारावीच्या पर्सेंटेज फक्त पंचेचाळीस टक्केची अट आहे, ज्यांना फक्त किमान पंचेचाळीस टक्के गुण असावे तोच विद्यार्थी N M G N M करू शकतो. पण जे निवड जी होणार आहे ते नर्सिंग किंवा N M G N M C E टीच्याच बेसवर तुमची होणार आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये एकूण तेवीस कॉलेजेस आहे जी एन एमचे आणि जवळपास पस्तीस कॉलेजेस आहे ए एन एमचे. ए एन एम म्हणजे मित्रांनो एक एक प्रकारे I T I समजा दोन वर्षाचा, आणि जी एन एम म्हणजे एक प्रकारे पॉली समजा तीन वर्षाचा डिप्लोमा, एवढाच फरक समजा. आणि बी एस सी नर्सिंग म्हणजे इंजिनिअरिंग. हे तुम्हाला एक सोध्या साध्या भाषेत समजा म्हणून सांगतो. आणि हे सर्व गव्हर्नमेंट कॉलेजसाठी आहे प्रवेश प्रक्रिया, प्रायव्हेटसाठी नाही. Private A N M G N एमला तुम्ही डायरेक्ट कॉलेज थ्रू करू शकता किंवा आमच्यासारख्या कन्सल्टन्सीमार्फत करू शकता. परंतु ज्यांना गव्हर्नमेंटमध्येच पाहिजे आणि ते विद्यावेतन घ्यायचं असेल, तुम्हाला माहीत असेल की ए एन एम जी एन एमच्या विद्यार्थ्यांना शासनाकडनं शिकताना सुद्धा विद्यावेतन मिळतं, सर्वात महत्त्वाचा पॉईंट. आणि राहणं खाणंसुद्धा अतिशय माफक दरात तुमचं होतं आणि तुम्हाला तिथे हॉस्टेलला राहणं कंपल्सरी आहे गव्हर्नमेंट कॉलेजच्या. आणि विदर्भामध्ये जवळपास फक्त पाच कॉलेज आहे आपल्या, अमरावतीला दोन, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली, म्हणजे सहा कॉलेज आहे. बाकी मग तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याकडे आहे. एकूण जी एन एमचे तेवीस कॉलेज आहे आणि याची फी दरवर्षी फक्त दहा हजार पाचशे पन्नास एवढी आहे, ज्याच्यामध्ये हॉस्टेल इन्क्लूड आहे. अतिशय कमी फीजमध्ये शिकू शकतो. इथे जवळपास जी एन एमच्या एकूण नऊशे वीस जागा आहे, तेवीस कॉलेज आहे. आणि इथे पूर्ण आपल्या सामाजिक आरक्षणानुसार S C, S T, N T, S B C, V J अनुसार सर्व जे आपलं महाराष्ट्र स्टेटचं जेवढं काही रिझर्वेशन आहे त्यानुसार मिळेल. जसं ओ बी सीला एकोणीस टक्के आहे, ई डब्ल्यू एस दहा, मराठा टक दहा, एस सी तेरा, एस टीला नऊ टक्के जागा रिझर्व आहे, व्ही जे तीन आणि एन टी ब अडीच, एन टी क तीन साडेतीन आणि एन टी ड दोन टक्का. हे जे काही आपलं महाराष्ट्राचं रिझर्वेशन आहे प्रवर्गनीय आहे, ते तुम्हाला इथे लागू राहणार आहे. त्यानुसार तुमच्या मार्क्सचा कटऑफ कमी जास्त असू शकतो. आणि डॉक्युमेंटसाठी काही नवीन डॉक्युमेंट नाही. तुमचं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट, बारावीचं तुमचं caste certificate, caste validity, non creamy layer, जे डॉक्युमेंट्स आहे रिक्वायर्ड ते लागेल. एक मेडिकल फिटनेस तुम्हाला फॉर्मॅट दिला आहे त्यांनी ब्राउचरला, एक मेडिकल फिटनेससुद्धा तुम्हाला लागेल. एवढं मात्र नक्की आहे की बारावी सायन्सवालेच मुलं शासकीय कॉलेजमध्येच A N M G N M करू शकणार आहे, आर्ट कॉमर्सवाले नाही. प्रायव्हेटला आर्ट कॉमर्सवाल्यांना सुद्धा जी एन एम करता येते, एन एम करता येते आणि त्यांना सी ई टीची गरज नाही, पण गव्हर्नमेंट कॉलेजला कंपल्सरी सी ई टी पाहिजे आहे. आणखी जर तुम्हाला असं वाटत असेल की हे प्रवेश प्रक्रिया एका चांगल्या काउन्सिलरमार्फत वा करायची असेल तर कल्पतरू पहिल्यांदाच A N M G N एमच्या प्रवेश प्रक्रिया करणार आहेत आणि पहिल्यांदाच हे वर्ष चालू झालेलं आहे ऑनलाईन. तर ज्या मुलांना बारावी सायन्स असेल, पंचेचाळीस टक्के असेल आणि ज्यांनी नर्सिंग सी ई टी दिली असेल, त्यांना चांगला स्कोर असेल तर तुम्ही कल्पतरूला संपर्क करा. आम्ही पाच ते दहा हजार रुपये चार्जेस घेऊ आणि तुमची पूर्ण प्रवेश प्रक्रिया करून तुम्हाला चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये नंबर लागेल यासाठी पूर्ण तुमची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आम्ही करून देऊ. अधिक माहितीसाठी माझा हेल्पलाईन नंबर नोट करा, double eight three zero double eight three zero nine eight nine zero four six nine eight nine zero four six. आणि हे चॅनल व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आणखी नवनवीन अपडेट्ससाठी हे चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तुम्हा सर्वांना पुढील A N M G N एमच्या प्रवेश प्रक्रियेकरिता शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.